तर बघा भावांनो बहिणींनो, कसा वाटला हो तुम्हाला रेनबो? तिन्ही ऋतू एक साथ आलेले आहेत. बघा इथं पाऊस आहे, इथे ऊन आहे आणि इथे बघा रेनबो आहे. बघा एकदम मस्त आहे आणि छान आहे, एकदम डार्क. तुम्ही पाहू शकता. इकडून चाललेला आहे आणि इकडं आहे अजून. तर बघा सगळीकडे पावसाळा वातावरण आणि इकडे ऊन आहे आणि बघा कसं एकदम वातावरण झालं आहे. अगं ही बघा पिऊ बघा कशी खेळते पावसामध्ये, बघा कशी खेळते पावसामध्ये. तर रेनबो चाललेला आहे, इकडं आहे अजून रेनबो पण हळूहळू चाललेला आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि Poornima होमला सबस्क्राईब करा.